संदर्भातलं कपट हे आता समोर येते अशी जळजळीत टीका संजय राऊतांनी केली आहे. तर पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना शिंदे दिवंगत काँग्रेस नेते अहमद पटेल यांना वेश बदलून भेटायचे असाही मोठा गौप्यस्फोट संजय राऊतांनी केलाय. तर शिंदे अहमद पटेल यांच्या भेटीचं कारण काय अशी चर्चा या निमित्तानं आता जोर धरू लागली आहे.
घालून, फरकॅप घालून, तोंडाला मुखवटे घालून, हे बघा, याचाच अर्थ असा यांचं राजकारण किंवा यांचं कपट maharashtra संदर्भातलं किती आधीपासून सुरू होतं हे तुम्हाला आता हळूहळू हळूहळू स्पष्ट होत आहे. एकनाथ शिंदे हे आतापासून वेश बदलून जात नव्हते, तर पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना अमित शहाला भेट, आपलं अहमद पटेलना भेटायलाही वेश पालटून जात होते. जेव्हा बीजेपीचं राज्य नव्हतं, केंद्रात काँग्रेसचं राजवट होती, तेव्हाही ते अहमद पटेल यांना कसे भेटायला जात होते हे पृथ्वीराज चव्हाण उत्तम प्रकारे सांगू शकतो.